सन 2022 मध्ये राज्यात भाजप महायुती सरकार सत्तेवर आलं आणि सार्वजनिक बांधकाम मंत्रिपदाची धुरा माननीय Ravindra Chavan यांच्याकडे आली. त्यांच्या कणखर आणि दूरदर्शी नेतृत्वाखाली सार्वजनिक बांधकाम विभागाने राज्यभरात विकास कामांना अभूतपूर्व असा वेग दिला. 2 वर्षात बांधकाम विभागानं राज्यभरात रस्ते, पूल आणि इमारतींच्या कामांसाठी तब्बल 56,442 कोटी रुपयांचा निधी दिला आहे. नाशिक जिल्ह्यातील कळवण विधानसभा मतदारसंघात बांधकाम विभागानं केलेली कामे पुढीलप्रमाणे: सौंदाणे, देवळा, कळवण, सुरगाणा, वघई रस्ता,
पहिले हा रस्ता छोटा बी होता आणि खड्डे बऱ्यापैकी होते. इकडून जास्त वाहतूक चालते. सापुतारा गुजरातला कनेक्टेड रस्ता आहे हा, त्यामुळे पण आता चांगला रस्ता झालाय, थोडा मोठा बी झालाय, त्याच्यामुळे आता काही प्रॉब्लेम नाही. पहिले म्हणजे थोडे साईड पट्ट्या कमी होत्या, थोडंसं गाडी क्रॉसिंगला थोडा प्रॉब्लेम यायचा, कारण की गुजरात कनेक्ट असल्यामुळे जरा लोडिंग गाड्या पण भरपूर यायच्या, ट्रक वगैरे अशा कंटेनर, तर त्या हिशोबाने थोडा तो रस्ता सफिशियंट नव्हता. पण आता सध्या आहे ना रस्ता बी मोठा झालाय आणि खड्डे मुक्त झालाय. थोडक्यात पाऊस पडले तर खड्डे खूप राहायचे, खड्डे चुकवायला ड्रायव्हरला वाटायचं खड्डे कसे चुकवा बुवा, म्हणजे पाण्याच्या डबक्यामध्ये खड्डा दिसून येत नव्हतं, तेवढ्या सगळ्यांना रस्ता एकदम सोयीस्कर झालाय. जी कनेक्टिव्हिटी वाढली आबोना मार्गे, तसं लांब पडायचं ती वाहतूक इकडून वळाली, भरपूर फायदे झाले.
कहांडोळपाडा ते शेपुझरी रस्त्यावर मोठ्या पुलाचे बांधकाम,
ह्या इथं खरी ती परिस्थिती सांगतो का, इथं पूल नव्हता, काही लोक पोहून जायचा प्रयत्न करायचा, ते डायरेक्ट वाहून नाही गेले. जनावर कितीतरी ह्या नदीने वाहून नेले. इथं अजिबात काही म्हणजे सोयच नव्हती, पोरांना पण शाळेची पण खूप अडचणी यायची. आणि आता हा पूल झाल्यावर खूपच अडचण दूर झालेली आहे. एकदम चांगले, एकदम व्यवस्थित इथं हे पुलाचं काम म्हणजे एकदम योग्य ते झालंय काम. गिरणी पण नव्हती दळायला, तर मग तुम्हाला तू दळणाला जायची पण अडचण यायची, ह्या गावला त्या गावला जायची खूप अडचण यायची. ही नदी इथं मंदिर आहे शेपूझरी, इथं देवस्थानाला इथं गाड्या यायच्या, नाशिकचे माणसं यायचे इथं आणि इथूनच रिटर्न जायचे. पण आता खूपच अडचण दूर झाली. आता येतात खूप लांब लांबचे लोक येतात, नाशिकचे डायरेक्ट गाडी घेऊन मंदिरासमोर येतात आणि दर्शन व्यवस्थित घेऊन जातात. पूल झाल्यापासून म्हणजे फारच फायदा झाला.
कळवण येथे शासकीय विश्रामगृहाचे बांधकाम. यापैकी काही कामं पूर्ण झाली आहेत तर काही प्रगतीपथावर आहेत. रस्त्यांच्या कामांमुळे येथील लहान मोठ्या गावांमधील लोकांचा रोजचा प्रवास सोपा आणि सुरक्षित झाला आहे. खराब रस्त्यांमधून नागरिकांची सुटका झाली आहे. चांगल्या रस्त्यांमुळे शेतकऱ्यांना शेतात जाणं तसंच शेतमालाची वाहतूक करणं सोपं होतं आहे. शाळकरी मुलांचीही सोय झाली असून अपघाताचा धोका कमी झाला आहे.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री devendra fadnavis, उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं मार्गदर्शन आणि सार्वजनिक बांधकाम मंत्री Ravindra Chavan यांचं कणखर आणि दूरदर्शी नेतृत्व यामुळे ही कामं होत आहेत. या कामांमुळे कळवण मतदारसंघाच्या विकासाला गती मिळणार आहे.